बदलापूर पूर्व पोलिसांच्या माध्यमातून सध्या शहरातील गुन्हेगारांवर पारख ठेवून धडक कारवाई सुरू आहे. पूर्वेकडील आपटेवाडी परिसरात प्रमिला निवास बंगल्याच्या शेजारी असणाऱ्या मोकळ्या जागेत दोन एकोणावीस वर्षीय तरुण हातात एक पेन आणि पावती पुस्तक घेऊन मटका जुगार खेळत असताना आढळून आल्यानंतर त्या दोन्हीही तरुणांना पोलिसांच्या माध्यमातून नोटीस बजावण्यात आली आहे. हे दोघेही तरुण हातात एक पावती पुस्तक घेऊन त्यावर एक विशेष नंबर लिहून मटका जुगार खेळत होते. पोलिसांना याची खबर लागलीच असता लगेचच पोलिसांनी तरुणांकडून चार हजार सत्तर रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे व त्यांना नोटीसही बजावली आहे. त्यानंतर नऊ जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास बदलापुरातील जुवेली गावात असलेल्या महादेव मंदिराच्या मागे येथीलच एक गावकरी गावठी हातभट्टीची दारू तयार करत असल्यामुळे त्या ठिकाणी मिळालेले सर्व साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ चार उल्हासनगर व बदलापूर पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली आहे. जुवेली येथील महादेव मंदिराच्या जवळपास असलेल्या सार्वजनिक ठिकाणी येथीलच एक ग्रामस्थ काट्या कुपाट्यामध्ये गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य व दारूसह एकूण बत्तीस हजार आठशे पन्नास रुपयांच्या मालासह त्या ठिकाणी मिळून आल्यामुळे सदर ग्रामस्थावर प्रोव्हिजन ऍक्ट कलम पासष्ट फ ब ड क ई याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे सट्टा जुगार खेळणारे व गावठी हातभट्टीची दारू चालवणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहे.
आपल्या ठाणे शहरा अ, पोलीस आयुक्तालयाला माननीय अ, आशुतोष डुंबरे सर हे नव्याने पोलीस आयुक्त अ, म्हणून हजर झालेले आहेत आणि सरांच्या आदरणीय सरांच्या तसेच आमचे परिमंडळ चारचे अ, पोलीस उपायुक्त सर श्री अ, डॉक्टर सुधाकरजी पठारे सर यांच्या वेळोवेळी आम्हाला सूचना प्राप्त अ, होत आहेत. आगामी येणाऱ्या निवडणुका तसेच अ, गुन्हेगारीला आळा घालणे या सर्व पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या टप्प्यावर पोलीस कार्यरत अ, आहेत आणि याच दृष्टिकोनातून आपण एक अ, त्यातील एक भाग म्हणून वेगवेगळे अवैध धंदे अ, यावरती आपण अ, कडक कारवाई अ, चालू केलेली आहे. अ, कारण की आपल्या कारवाई सतत चालू असतात, परंतु जे क्रिमिनल्स आहेत ते अ, सर्वांचे लक्ष चुकवून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे दुष्कृत्य चालू ठेवलेले असतात. त्याप्रमाणे आपण गेल्या दोन दिवसामध्ये माननीय अ, आपल्या अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री वराडे सर यांचे पथक तसेच आपल्या पोलीस स्टेशनचे अ, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे वरक पी एस I Varak staff यांनी मिळून आपटेवाडीमध्ये एका अ, शंभूराजे चौकाजवळील एका बंगल्याच्या बाजूला अ, काही अ, मुलं ही अ, जनतेकडून मटक्यासाठी मटक्याचा आकडा लावण्यासाठी पैसे स्वीकारून अवैधपणे मटका जुगार चालवताना मिळून आले. त्यांच्याविरुद्ध त्याच्या त्या कारवाईदरम्यान आपण दोन जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध त्यांच्याकडे जवळजवळ चौतीसशे रुपये रक्कम मिळून आली. त्यांच्याविरुद्ध आपण जुगार प्रतिबंधक कारवाईने कायद्यान्वये कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आज मला पहाटे माहिती मिळाली गुप्त बातमीदाराकडून की जुवेली गाव शिवारामध्ये गावठी हातभट्टी बनवण्याचं काम चालू आहे. त्याप्रमाणे मी लागलीच रात्रपाळीचे आपले पी एस I Amrutkar आणि इतर स्टाफ यांना मा सूचना दिल्या. त्याप्रमाणे त्यांनी जुवेली गावच्या जंगल परिसरामध्ये छापा टाकून त्या ठिकाणी जवळजवळ बत्तीस हजार आठशे रुपये किमतीचे गावठी हातभट्टीची दारू बनवण्याचे रसायन व त्यासाठी लागणारी साधनसामग्री ही मिळून आली आहे आणि त्याच्यामध्ये एका आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे. या प्रकारे आपण वेगवेगळी कारवाई करतच आहोत. लोकांचे जे चोरीस गेलेली मालमत्ता, घरफोड्या, कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न, बंदोबस्त हे सगळं करतही आपण ह्या गोष्टींवरती पण प्रभावीपणे अंकुश ठेवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहोत. याचबरोबर आम्ही या गोष्टीसाठी आपले जे उत्पादन शुल्क विभाग आहे, अबकारी विभाग आहे, दारूबंदी खाते, त्यांनासुद्धा आम्ही हा पत्रव्यवहार करून याबाबत सातत्याने निगराणी ठेवून हे अवैध धंदे समूळ उच्चाटन होईल या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.